नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक एकतीस जुलै दोन हजार चोवीस. बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली बत्तीस क्विंटल. कमीत कमी दर आले एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले तीन हजार रुपये, सरासरी दर आले दोन हजार दोनशे पन्नास रुपये. बाजार समिती धाराशिव. आवक आलेली चारशे तेहतीस नग. कमीत कमी दर आले तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर आले पाचशे रुपये, सरासरी दर आले चारशे रुपये. बाजार समिती पुणे मांजरी. आवक आलेली बत्तीस हजार सहाशे पन्नास नग. कमीत कमी दर आले तीन रुपये, जास्तीत जास्त दर आले दहा रुपये, सरासरी दर आले सहा रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली ते तेरा हजार दोनशे नग. कमीत कमी दर आले सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर आले सातशे रुपये, सरासरी दर आले सहाशे पन्नास रुपये. बाजार समिती खेड. आवक आलेली नऊ हजार नग. कमीत कमी दर आले पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार रुपये, सरासरी दर आले आठशे रुपये. बाजार समिती खेड चाकण. आवक आलेली आहे वीस हजार आठशे पन्नास नग. कमीत कमी दर आलेत पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आलेत एक हजार रुपये, सरासरी दर आलेत आठशे रुपये. बाजार समिती धाराशिव. आवक आलेली चारशे तेहतीस नग. कमीत कमी दर आले तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर आलेत पाचशे रुपये, सरासरी दर आले चारशे रुपये. बाजार समिती पुणे मांजरी. आवक आलेली आहे बत्तीस हजार सहाशे पन्नास नग. कमीत कमी दर आले तीन रुपये, जास्तीत जास्त दर आले दहा रुपये, सरासरी दर आले सहा रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली तेरा हजार दोनशे नग. कमीत कमी दर आले सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर आले सातशे रुपये, सरासरी दर आले सहाशे पन्नास रुपये. बाजार समिती खेड. आवक आलेली नऊ हजार नग. कमीत कमी दर आले पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार रुपये, सरासरी दर आले आठशे रुपये. बाजार समिती खेड चाकण. आवक आलेली वीस हजार आठशे पन्नास नग. कमीत कमी दर आले पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार रुपये, सरासरी दर आले आठशे रुपये. बाजार समिती श्रीरामपूर. आवक आलेली आहे नऊ हजार नग. कमीत कमी दर आले तीन रुपये, जास्तीत जास्त दर आले पाच रुपये, सरासरी दर आले चार रुपये. बाजार समिती कल्याण. आवक आलेली आहे तीन नग. कमीत कमी दर आले दहा रुपये, जास्तीत जास्त दर आले वीस रुपये, सरासरी दर आले पंधरा रुपये. बाजार समिती कळमेश्वर. आवक आलेली सोळा क्विंटल. कमीत कमी दर आले चार हजार पंचावन्न रुपये, जास्तीत जास्त दर आले चार हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले चार हजार तीनशे पस्तीस रुपये. बाजार समिती रामटेक. आवक आलेली सहा क्विंटल. कमीत कमी दर आले चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले पाच हजार रुपये, सरासरी दर आले चार हजार पाचशे रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली आठ हजार एकशे पंच्याहत्तर नग. कमीत कमी दर आले दोनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आले पाचशे रुपये, सरासरी दर आले तीनशे रुपये.
बाजार समिती जळगाव आवक आलेली अडतीस क्विंटल, कमीत कमी दर आले एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले तीन हजार रुपये, सरासरी दर आले दोन हजार दोनशे रुपये. बाजार समिती पुणे आवक आलेली एक लाख अकरा हजार पाचशे सत्तर नग, कमीत कमी दर आले दोन रुपये, जास्तीत जास्त दर आले सात रुपये, सरासरी दर राहिले चार रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी आवक आलेली तीन हजार चारशे पन्नास नग, कमीत कमी दर आले पाच रुपये, जास्तीत जास्त दर आले आठ रुपये, सरासरी दर राहिले सात रुपये. बाजार समिती नागपूर आवक आलेली पाचशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर आले दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले चार हजार रुपये, सरासरी दर आले तीन हजार पाचशे रुपये. बाजार समिती मुंबई आवक आलेली आठशे सव्वीस क्विंटल, कमीत कमी दर आले नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार दोनशे रुपये, सरासरी दर आले एक हजार पन्नास रुपये. बाजार समिती वडगाव पेठ आवक आलेली एक हजार चारशे नग, कमीत कमी दर आले दोन रुपये, जास्तीत जास्त दर आले पाच रुपये, सरासरी दर राहिले चार रुपये. बाजार समिती भुसावळ आवक आलेली सत्तेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर आले दोन हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर आले तीन हजार रुपये, सरासरी दर आले दोन हजार पाचशे रुपये. बाजार समिती मंगळवेढा आवक आलेली तीन हजार तीनशे नग, कमीत कमी दर आले दोन रुपये, जास्तीत जास्त दर आले पाच रुपये, सरासरी दर आले तीन रुपये. बाजार समिती कामठी आवक आलेली आठ क्विंटल, कमीत कमी दर आले चार हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले पाच हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले पाच हजार रुपये. बाजार समिती रत्नागिरी आवक आलेली आहे एक हजार नऊशे पन्नास नग, कमीत कमी दर आले एक हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार पाचशे पन्नास रुपये, सरासरी दर आले एक हजार चारशे रुपये. धन्यवाद.